श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर अशी मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारसाठी देवीसाठी साडी तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, मी साडीची ब्लाऊज पीसची किनार कट करून घेतलेली आहे. हा हिरवा ब्लाऊज पीस आपण आणलेला आहे खणाचा, त्याचाच वापर करून आपण खूप सुंदर अशी देवीसाठी साडी तयार करणार आहोत. हे पहा, हे दोन तुकडे मी कट करून घेतलेले आहेत. याचा आपल्याला चौकोनी पीस करायचा आहे. याला आपण आता दापटीप देऊन घ्यायचे आहे. दोन तुकडे एकमेकांना जोडलेले आहेत. आता आपण याच्यावर दापटीप देऊन घेऊया व चारी साईडनी ही सा हा तुकडा आहे चौकोनी, तो दुमडून घ्यायचा आहे, म्हणजे याचे धागे निघणार नाहीत व आपली साडी व्यवस्थित राहते, छान दिसते. हे पहा, हे असे आपण चारी बाजूंनी हे दुमडून घ्यायचं आहे कापड. याचा उभा असा चौकोनी तुकडा तयार करून घ्यायचा आहे. खूप सुंदर अशी आज आपण साडी तयार करणार आहोत. हे पहा, हा आपण चौकोनी तुकडा असा तयार करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर अशा साड्या तयार करून दाखवलेल्या आहेत व त्याचबरोबर दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण तयार करून दाखवलेलं आहे. कवडीचं तोरण हे खूप शुभ असतं. कवडीच्या तोरणाचे सुद्धा चार पाच प्रकार तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्यावं, ते व्हिडिओ पहा. हे पहा, हा असा चौकोनी तुकडा मी तयार करून घेतलेला आहे. आता आपण याला बसवण्यासाठी नाडी तयार करून घ्यायची आहे. आपण या साडीला नाडी तयार करायची आहे, म्हणजे आपण ज्यावेळेस ही साडी कलशाला बसवतो त्यावेळेस आपल्याला त्याची व्यवस्थित अशी गाठ मारता येते. हे पहा, हे असं आपण दोन किनारी एकमेकांवरती ठेवून याची टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे याचे धागे निघणार नाहीत. व नंतर ना आपण त्या साडीला अजून एकदा टीप मारून घ्यायची आहे. आता आपण हे एकमेकांवर ठेवून टीप मारून घ्यायची. दोन्ही किनारे एकमेकांवर ठेवायचे आहेत त्या तुकड्याच्या. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर पद्धतीने देवीसाठी साडी तयार करून दाखवलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. हे पहा, हे आपण आता दोन तुकडे साईडला करून घेतले व हा तुकडा घेतलेला आहे. याची लांबी तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवा. तुम्हाला साडीची लांबी जशी हवी आहे त्यानुसार तुम्ही ब्लाऊज पीस जास्त कट करा. तुम्हाला मिऱ्या जास्त हव्या असतील तर तुम्ही एकाला एक दोन असे तुकडे जॉईंट करू शकता. खूप सोप्या पद्धतीने आपण ही साडी तयार करणार आहोत. साडीची उंची आपण आपल्या कलशाच्या मापाने घ्या. काही जण मोठा कलश असतो त्याच्या माप तो कलश ठेवून पूजा मांडतात, काही छोटा कलश असतो तो ठेवून पूजा मांडतात. ज्यांनी त्यांनी आपल्या आपल्या कलशानुसार साडीचा पिसाचं जे कापड आहे ते घ्या व त्यामध्ये एक इंच उंचीला जास्त घ्या फक्त, कारण की आपल्याला ते दुमडण्यासाठी हवं असतं. हे पहा, असे थोडे थोडे अंतर सोडून आपण येथे प्लेट देऊन घ्यायचे आहेत. खूप सोपी पद्धत आहे कलशासाठी साडी शिवण्याची. आपल्या कलशाच्या मापाचे आपण येथे साडीचे कापड घ्यायचे आहे. ते दुमडून वगैरे साडी आपली बरोबर मापाची होते, कमी जास्त होत नाही. तुम्हाला मिऱ्या जास्त हव्या असतील तर तुम्ही येथे एकाला एक दोन असे पिसाचे तुकडे जोडून घेऊ शकता. हे पहा, हे अशा आपण थोड्या थोड्या अंतरावरती खूप सुंदर अशा प्लेट देऊन घ्यायच्या आहेत. हे पहा, आपण आता पाहूया या चौकोनी तुकड्याला आपल्या ह्या मिऱ्या व्यवस्थित येतात का. हे पहा, ह्या अशा आपण या मिऱ्या ठेवून घ्यायच्या आहेत व ह्या साईडला सुद्धा चुन्या देऊन घ्यायच्या आहेत. एकदम व्यवस्थित अशी आपली साडी तयार होणार आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. हे पहा मैत्रिणींनो, हे आपण अशा चुन्या देऊन घेतलेल्या आहेत. आपण आता या चौकोनी तुकडा त्याच्यावरती बरोबर ठेवून घ्यायचा आहे व त्या चौकोनी तुकड्याला आपण टीप देऊन घ्यायची आहे. ही दोन्ही किनारी बरोबर वरती ठेवायच्या आहेत व मधोमध हा चौकोनी तुकडा आपण शिवून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्या साडीच्या या ज्या मिऱ्या आहेत त्या व्यवस्थित येतात व आपण ज्यावेळेस साडी कलशाला बसवतो, व्यवस्थित घालतो, ती छान दिसते व आपली मांडणी पूजेची सुंदर दिसते. हे पहा, हे आपण असे टिपा मारून घ्यायचे आहेत. मिऱ्या उलटसुलट करून आपण टिपा मारायच्या आहेत. हे असे आपण चौकोनी टीप मारून घ्यायचे आहे. खूप सोप्या पद्धतीने मी देवीसाठी साडी तयार करून दाखवलेली आहे. या सा याआधीसुद्धा मी खूप सुंदर अशी देवीसाठी सोप्या पद्धतीने साडी कशी तयार करायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर दाखवलेला आहे, तोही तुम्ही नक्की पहा. हे पहा, हे असे आपण हे कापड घेतलेले आहे जे आपण डबल फोल्ड करून टीप मारलेली आहे. त्याला आता अजून एकदा टीप मारून घ्यायचे, दुमडून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत व व्यवस्थित अशी आपली साडी बसून जाते. खूप सोप्या पद्धतीने आपण ही साडी तयार केलेली आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप सुंदर अशी देवीसाठी साडी तयार केलेली आहे. मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे डेली यूजसाठी मंगळसूत्र कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. आता जे नवीन व्हिडिओ मंगळसूत्र आलेले आहेत, मोत्याचे मंगळसूत्र, त्याचे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, हे असे आपण टीप मारून घ्यायचे आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण सुंदर अशी आज साडी तयार केलेली आहे.
आजचा हा साडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, या पद्धतीने आपण ही खूप सुंदर अशी देवीसाठी साडी तयार केलेली आहे. कमी वेळामध्ये एका ब्लाऊज पीसपासून खूप छान अशी साडी आज आपली तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, आजचा हा साडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप सोप्या पद्धतीने आपण देवीसाठी साडी तयार केलेली आहे कलशासाठी. मार्गशीर्ष महिन्याच्या व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.